महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनी तसेच इतर मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार सव्वीस मार्च ते शनिवार एकोणतीस मार्च या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. याशिवाय दर रविवारी दैनिक ॲग्रोवन सकाळ वृत्तपत्रातून आठवड्यासाठी हवामान अंदाज व त्यावर आधारित कृषी सल्ला देत आहे. आता आपण हवामानाबद्दल बुधवार ते शनिवार या कालावधीतील हवामानाबद्दल माहिती घेऊया. सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च. बुधवार ते शनिवार या चार दिवसात महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात अल्पशा प्रमाणात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पाच मिलीमीटर, धाराशिव जिल्ह्यात आज तीन मिलीमीटर, कोल्हापूर जिल्ह्यात आज नऊ मिलीमीटर, सांगली जिल्ह्यात आज पाच मिलीमीटर, सातारा व सोलापूर जिल्ह्यात आज चार मिलीमीटर पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. नाशिक, धुळे, जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर व अमरावती आणि पुणे जिल्ह्यात आकाश या चार दिवसात निर्भर निरभ्र राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा प्रामुख्याने ईशान्य व वायव्येकडून राहील. कमाल व किमान तापमानात वाढ झाल्याने महाराष्ट्रावर एक हजार आठ तापमान वाढलं, हवेचे दाब कमी झाले. एक हजार आठ हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार आहे. मग कमी दाबा हवेच्या दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. नाव आता कृषी सल्ला या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेऊया. पावसाचे अंदाज लक्षात घेऊन उन्हात वाळत घातलेले धान्य गोळा करून झाकून ठेवावे. जेव्हा पावसाची शक्यता दिसेल त्यावेळेला असं करावं. हळद शिजवून वाळत घातली असल्यास पावसाचा अंदाज लक्षात घेऊन ढीग करून ताडपत्रीनं झाकावी. बाजरी, उन्हाळी भुईमूग, मूग या पिकांना आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. नवीन लागवड केलेल्या नारळ व सुपारी रोपांना किलतानाचा छोटा मंडप करावा, म्हणजे सावली होईल आणि त्या रोपे करपणार नाहीत. कुक्कुटपालन पक्ष्यांचे शेडचे छत गवतानं झाकून घ्यावे, म्हणजे शेडमध्ये तापमान वाढणार नाही. जनावरांना लाळ व खुरकत प्रतिबंधक लस टोचावी. हे झाले आता एकूणच कृषी सल्ला. आता त्यानंतर शेतकरी प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेऊया. विद्या साळवे व गजानन काचगुडे विचारतात की हिंगोली जिल्ह्यात बसमत तालुक्यात हळ हळदीचा सीझन चालू आहे, पाऊस कसा राहील?
तसेच औंढा नागनाथ तालुक्यात पाऊस कसा राहील या चार दिवसात? भारतीय हवामानशास्त्र विभागाने हिंगोली जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवलेली नाही आहे, हे आता आपण घेतलेल्या माहितीवरून लक्षात आलं असेल. मात्र सावधगिरीचा उपाय म्हणून पावसाची शक्यता दिसताच वाळत घातलेली हळद गोळा करून झाकावी. श्री सुनील उत्कर उत्कर विचारतात की अहिल्यानगरला पाऊस हो आहे का? सध्या तरी शक्यता नाही. श्री इसाक बागवान विचारतात की यंदा ला निनाचा प्रभाव कसा राहील? यंदा ला निनाचा प्रभाव मध्यम स्वरूपात राहील व त्यानुसार पावसा पाऊस सरासरी इतका निश्चित होईल. उन्हाळी हंगामातही पाऊस होतील. श्री दिवेश दांगट विचारतात की एप्रिल महिन्यात तापमान कसे राहील? एप्रिल महिन्यात सर्वात जास्त तापमान असतं आणि ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहणं अगर त्याहून अधिक काही जिल्ह्यांमध्ये राहणं शक्य आहे. श्री ज्ञानेश्वर आगाशे विचारतात की एवढे जास्त ऊन कशामुळं आहे? आता आपल्याला माहिती आहे सूर्याचं उत्तरायण सुरू आहे आणि जेव्हा सूर्याचं किरण सरळ रेषेत येतात तेव्हा तापमान वाढतं आणि त्यामुळेच उष्णता आहे. श्री बाळ चव्हाण म्हणतात की आम्ही परमेश्वराला चांगला मान्सून येऊ दे अशी प्रार्थना करतो आणि मला असं वाटतं की सध्याचा हवामान स्थिती पाहिल्यानंतर तसं घडेल त्यांच्या प्रार्थनेप्रमाणे. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात घेऊया. श्री बाळासाहेब लांडे, श्री उद्धवराव मगर, श्री मंगेश निकम, श्री अनिल साळुंके, श्री बाळ चव्हाण, श्री योगीराज मस्के, श्री शिवाजी शिंदे, श्री मल्लक्काप्पा निंबाळे यांनी मला धन्यवाद दिलेत, मी त्यांचा आभारी आहे. श्री गोविंद हांडे यांनी मी तब्येतीची काळजी घ्यावी असं मला कळवलं आहे, त्यांचाही मी आभारी आहे. श्री देवीदास सांगळे म्हणतात अठरा तारखेचे सारे पावसाचे अंदाज काही ठीक नाही आले असं त्यांचं म्हणणं होतं. तर देवीदासजी, अंदाज हा इशारा असतो, त्यानुसार काळजी घेण्यासाठी तो अंदाज असतो, नुकसान होऊ नये म्हणून तो अंदाज असतो. पावसासाठी हवेत शंभर टक्के आर्द्रता असल्याशिवाय पाऊस होत नाही, त्यामुळं आपण अंदाजाचा उपयोग आपलं नुकसान होऊ नये यासाठीच फक्त करायचं. श्री मल्लकाप्पा निंबाळे म्हणतात की काही लोक आत्ताच पावसाचा अंदाज देत आहेत, हे बरोबर आहे का? तर हे पहा, फेक अंदाज देणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे. कुठल्याही अंदाजाला आधाराची आवश्यकता आहे. आपण लांब पल्ल्याचा अंदाजाचं मान्सून मॉडेल मी तयार केलेलं आहे, त्याला आपण पंधरा स्थानिकं महाराष्ट्रातली, विदर्भातली तीन, मग ते अकोला असेल, नागपूर असेल, सिंदेवाही असेल, मराठवाड्यातलं परभणी, उत्तर महाराष्ट्र निफाड, धुळे, जळगाव, पश्चिम महाराष्ट्रातलं राहुरी, सोलापूर, पुणे, कराड, कोल्हापूर, त्याचप्रमाणे कोकणातलं दापोली अशा पंधरा स्थानिकांचा आपण मार्च ते मेचा हवामानाचा अंदाज घेतो, हवामानाची आकडेवारी घेतो. ती मॉडेलला भरल्यानंतर तीस वर्षाचा आकडा आकड्याचे आकडे भरलेले हे मॉडेल आहे, म्हणजे आकडेवारी. आणि मग त्याच्यामधनं स्टॅटिस्टिकल मॉडेल आहे हे, ते करेक्ट अंदाज देतं आपल्याला. दुष्काळही कळतो, अतिवृष्टीचा पावसाचा अंदाज कळतो, कुठल्याच ठिकाणी असं घडणार आहे हेही कळतं. असं काही नाही काहीतरी शास्त्रीय उपयोग करायला पाहिजे आणि तो तसाच अंदाज द्यायला पाहिजे. उगाच फेक अंदाज देऊन लोकांचे भुलथाप करणं, फसवणूक करणं हे ठीक नाही आहे असं मला वाटतं. आणि त्यानुसार आत्ताच्या सर्व स्थितीवरनं मला असं दिसतं की चार मार्चपासून हे हवामान बघितलं मी, कमाल तापमान, किमान तापमान, सकाळची आर्द्रता, दुपारची आर्द्रता, वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी हे आता एकदम ठीक चाललेलं आहे आणि त्यामुळं सरासरी इतका पाऊस यावर्षी निश्चित होईल असं असं प्राथमिक अंदाज आहे. फायनल अंदाज आपण एक जूनला देणार आहोत. धन्यवाद सगळ्यांचा, मी आभारी आहे, ऋणी आहे. आणि माझ्या प्रकृतीबद्दलही काळजी घ्यायला हंडे यांनी मला, गोविंद हंडे यांनी सांगितलं आहे, ती काळजी घेण्याचं काम चालू आहे. धन्यवाद, आभारी आहे. Thank you. Jai Maharashtra.